विद्यार्थी आंदोलनाच्या नावाखाली bangladeshत प्रचंड धुडगूस घालून hindu विरोधात हिंसाचार करून जमाते इस्लामी आणि कट्टर जिहादी संघटनांनी sheikhhasina सरकारला घालवलं. त्यांच्या जागेवर muhammadyunus यांच्या रूपानं नोबेल पुरस्कार विजेता चेहरा सत्तेवर बसवला. पण प्रत्यक्षात bangladeshत जिहादींचीच सत्ता स्थापन झाली आहे. मात्र muhammadyunus यांच्या बरोबरच्या जुन्या मैत्रीला जागून शरद पवारांनी त्यांना ते सेक्युलर असल्याचं सर्टिफिकेटच देऊन टाकलंय. muhammadyunus secular असल्यानं ते bangladeshत कायदा आणि सुव्यवस्था ठीक करतील, ते hindu मुसलमान असा भेद करणार नाहीत असा दावा शरद पवारांनी केलाय. पवारांच्या या दाव्यांच्या बातम्या भारतातल्या काही माध्यमांनी दिल्यात, पण त्या पलीकडे जाऊन muhammadyunus आणि bangladeshची प्रतिमा सुधारण्यासाठी bangladeshi माध्यमांनी पवारांच्या त्या वक्तव्याच्या बातम्या मोठ्या प्रमाणावर झळकावल्यात. भारतातल्या मोठ्या विरोधी पक्षाच्या नेत्याने muhammadyunus यांना ते सेक्युलर असल्याचं सर्टिफिकेट कसं दिलंय, त्यामुळे दोन्ही देशांमध्ये आणि दोन्ही नेत्यांमध्ये संबंध कसे सौहार्दपूर्ण आहेत याचं वर्णनच bangladeshi माध्यमांनी केलंय. muhammadyunus यांना त्यांच्या ग्रामीण बँकिंग सिस्टीमसाठी जरी नोबेल पुरस्कारानं सन्मानित केलं असलं तरी bangladeshतला hindu विरोधी हिंसाचार आणि तिथल्या जिहादी संघटनांनी घातलेला हौदोस यावर सुरुवातीला ते मूग गिळून गप्प बसले. bangladeshत हिंसाचार शिगेला पोचला होता तेव्हा मोहम्मद bangladeshत नव्हतेच, ते पॅरिसमध्ये होते. तिथून त्यांनी bangladeshतल्या हिंसाचाराचा निषेध केला नाहीच, तर उलट तो विद्यार्थ्यांचा उठाव होता, विद्यार्थ्यांची क्रांती होती अशी मखमली ते करत राहिले. bangladeshतली सत्ता हस्तगत करून muhammadyunus यांना सरकारचं मुख्य सल्लागार नेमल्यानंतर त्यांनी नेमलेल्या गृहमंत्र्यांनी हिंदूंची हात जोडून माफी मागितली, पण ती माफी लाखो हिंदूंनी ढाक्यात मोर्चा काढल्यानंतर मागितली गेली. जगभर हिंदूंचा संताप झाला. bangladeshत जर हिंदूंचा उद्रेक झाला तर तो आपल्याला सावरता येणार नाही याची जाणीव झाल्यानंतरच माफी मागण्याचं नाटक रंगवण्यात आलं. प्रत्यक्षात muhammadyunus यांनी bangladeshतल्या जमाती इस्लामी आणि हिफाजत ते इस्लाम या संघटनांच्या प्रतिनिधींना सरकारमध्ये स्थान दिलंय. विद्यार्थी आंदोलनाच्या नावाखाली हिंसाचाराची धाव न देणाऱ्या सल्लागार नेमले इतकंच काय, पण वेगवेगळ्या दहशतवादी कृत्यांसाठी sheikhhasina सरकारनं तुरुंगात घातलेल्या म्होरक्यांना सोडून देण्याचा घाट muhammadyunus यांनी घातलाय. एकीकडे हिंदूंची हात जोडून माफी मागायची आणि दुसरीकडे जिहादी संघटनांच्या म्होरक्यांना तुरुंगातून सोडून द्यायचं, असली डबल गेम muhammadyunus यांचं सरकार खेळत आहे. पण त्याच muhammadyunus यांना पवारांनी भारतात बसून ते सेक्युलर असल्याचं सर्टिफिकेट दिलंय आणि त्याच सर्टिफिकेटचा bangladeshi माध्यमांनी वापर करून muhammadyunus आणि bangladeshi सरकारची प्रतिमा वर्धन करण्याचं काम केलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.